नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जाचा काठी घालून डान्स बार बंद करण्याचा प्रयत्न करू नका, सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला खडसावलं. दोन हजार सहाच्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातल्या आठ आरोपींची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता. सरकारच्या उपाययोजना आणि लोकांकडून होणाऱ्या मागणीत घट झाल्यामुळे तुरीसह इतर डाळींच्या मागणीत घट. प्रत्येक युवक युवतीला अठराव्या वाढदिवसाला मतदार ओळखपत्र भेट द्या, राज्यपालांची सूचना. दुष्काळ निवारणासाठी राज्य सरकारची जागतिक बँकेकडे पाच हजार कोटी रुपयांच्या कर्जाची मागणी. उत्पादन कर रद्द करण्याच्या मागणीसाठी देशभरात अनेक ठिकाणी सराफा व्यावसायिकांचा पुन्हा बंद. आणि देशभरात अनेक ठिकाणी उन्हाची काहिली, मात्र आसाममध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. आणि आता सविस्तर वृत्त. डान्स बार पुन्हा सुरू करण्याच्या विषयावर सर्वोच्च न्यायालयानं आज राज्य सरकारला फटकारलं. राज्य सरकारनं डान्स बारवर प्रतिबंध आणण्याचा प्रयत्न करू नये अशा शब्दात न्यायालयानं राज्य सरकारची कान उघडणी केली आहे. रस्त्यावर भीक मागून किंवा चुकीच्या मार्गानं पैसे कमवण्यापेक्षा एखाद्या महिलेनं डान्स बारमध्ये काम करणं हा तिचा घटनात्मक अधिकार असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. पोलिसांकडून पडताळणी करून एका आठवड्यात डान्स बारचे परवाने द्यावेत आणि शाळा तसंच महाविद्यालयाच्या एक किलोमीटरच्या कक्षेत डान्स बारना परवानगी देऊ नये ही अट राज्य सरकारनं काढून टाकावी असे निर्देश न्यायमूर्ती दीपक मिश्रा आणि न्यायमूर्ती शिवकीर्ती यांच्या पीठांनी आज दिले. या अटींमध्ये बदल करण्याचं आश्वासन सरकारनं न्यायालयात दिलं. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी आरोपी असलेल्या आठ जणांची आज मुंबईच्या विशेष न्यायालयानं सबळ पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता केली. दोन हजार सहामध्ये झालेल्या या बॉम्बस्फोटात पस्तीस जणांचा बळी गेला होता. महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकानं या प्रकरणी सुरुवातीला तपास करताना सिमीशी संबंधित नऊ युवकांना अटक केली होती. त्यानंतर हा तपास सीबीआयकडे सोपवण्यात आला. पाकिस्तानमधली दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबाच्या मदतीनं हे स्फोट घडवण्यात आल्याचं दहशतवाद विरोधी पथकाचं तथ्य सीबीआयनेही मान्य केलं. दोन हजार अकरा साली हा तपास राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे आला. दोन हजार अकरामध्ये या तरुणांना जामीन मिळाला. त्यानंतर आज यापैकी आठ जणांची निर्दोष मुक्तता झाली. एका आरोपीचा याआधीच मृत्यू झाला आहे.
उत्तराखंडमधल्या राष्ट्रपती राजवटीच्या मुद्द्यावर आज संसद अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी वादळी चर्चा आणि आरोप प्रत्यारोप झाल्यानंतर दोन्ही सभागृहांचं कामकाज वारंवार तहकूब झालं. लोकसभेचं कामकाज सुरू झाल्यानंतर काँग्रेस गटनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी शून्य काळातच उत्तराखंडमधल्या राष्ट्रपती राजवटीचा मुद्दा उपस्थित केला. जनतेनं निवडलेलं सरकार पाडण्याचा केंद्रातल्या भाजपा सरकारचा डाव आहे असा आरोप काँग्रेसनं केला. गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी मात्र हे आरोप फेटाळून लावले. काँग्रेसमधली अंतर्गत परिस्थितीच उत्तराखंडमधल्या राजकीय अस्थिरतेसाठी जबाबदार आहे असं सिंह म्हणाले. उत्तराखंडमधल्या राष्ट्रपती राजवटीचा मुद्दा आज राज्यसभेतही गाजला. काँग्रेस राजवट असलेल्या राज्यांमध्ये भाजपा सरकार अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोप काँग्रेस नेते गुलाम नबी आझाद यांनी केला. मात्र उत्तराखंडचं प्रकरण न्यायप्रविष्ट असून सध्या त्यावर कुठलीही चर्चा होऊ शकत नाही असं संसदीय राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी म्हटलं. त्याआधी राज्यसभेच्या नऊ नवनिर्वाचित खासदारांनी आज सदस्यत्वाची शपथ घेतली. दरम्यान आज लोकसभेत शून्य प्रहरात भाजपा खासदार किरीट सोमय्या यांनी इशरत जहां चकमकी संदर्भातला मुद्दा उपस्थित केला. या प्रकरणासंबंधीचे दस्तावेज हरवल्यासंदर्भात सरकारनं उत्तर द्यावं अशी मागणी त्यांनी केली. या पार्श्वभूमीवर संसद भवनाबाहेर पत्रकारांशी बोलताना केंद्रीय गृहराज्यमंत्री किरण रिजिजू यांनी इशरत जहांचा मुद्दा खूप संवेदनशील असल्याचं सांगत देशाच्या सुरक्षेची कोणत्याही प्रकारची तडजोड करणार नाही असं सांगितलं. मागणी कमी झाल्यानं दिल्लीच्या घाऊक डाळ बाजारात आज तुरीसह अनेक कडधान्यांच्या किमती घसरल्या. डाळींचा पुरेसा साठा उपलब्ध असल्यानं किरकोळ दुकानदारांच्या मागणीला मर्यादा आली आहे. त्यामुळे डाळीचे दर कोसळल्याचं बाजार विश्लेषकांनी सांगितलं. सरकारनंही डाळींचा साठा केल्यानं किमतीवर परिणाम झाला आहे. आज दिल्लीत तूर डाळ क्विंटल मागे शंभर रुपये तर इतर डाळींच्या किमती क्विंटल मागे पन्नास रुपयांनी कमी झाल्या आहेत. राज्यात लातूर बाजारातही तुरीचे भाव क्विंटल मागे सातशे रुपयांनी कमी झाले आहेत. सरकारनं डाळींचे दर नियंत्रणात आणण्यासाठी केलेल्या उपाययोजनांमुळे दर कमी व्हायला सुरुवात झाली आहे असं लातूर बाजाराचे विश्लेषक नितीन कलंत्रे यांनी सांगितलं. प्रत्येक तरुण तरुणीला अठराव्या वाढदिवसानंतर लगेच मतदार ओळखपत्र भेट देण्याची सुविधा उपलब्ध करून द्यायला हवी असं मत राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी व्यक्त केलं. राज्य निवडणूक आयोगानं तयार केलेल्या निवडणूक वार्ता या पहिल्या अंकाचं प्रकाशन राज्यपालांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. आपल्या लोकशाहीला मोठी परंपरा आहे. ही परंपरा जपण्यासाठी अधिकाधिक लोकांनी मतदान करणं आवश्यक असल्याचं राज्यपालांनी सांगितलं. या कार्यक्रमाला राज्य निवडणूक आयुक्त जे एस सहारिया यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. मतदार नोंदणी वाढवण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाच्या वतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पातळीवर व्यापक प्रमाणावर जनजागृती मोहीम राबवली जात असल्याचं सहारिया यांनी यावेळी सांगितलं. राज्य निवडणूक आयोगाच्या निवडणूक वार्ताच्या स्वरूपात न्यूज लेटर प्रकाशित करण्याचा हा प्रयोग देशभरात पहिल्यांदाच होत असल्याचं ते म्हणाले.
राज्यातल्या दुष्काळ निवारणासाठीच्या उपाययोजनांसाठी राज्य सरकारनं जागतिक बँकेकडे पाच हजार कोटी रुपयांची मागणी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत पत्रकारांना ही माहिती दिली. या संदर्भातला प्रस्ताव परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाद्वारे जागतिक बँकेकडे पाठवल्याची माहिती त्यांनी दिली. टंचाईग्रस्त भागातल्या पाणी संवर्धनावर भर दिला जात असून पीक पद्धती संदर्भातही निर्णय घेतला जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. साखर कारखान्यांवर बंदी आणू शकत नाही, मात्र ऊसासाठी ठिबक सिंचनाचा वापर व्हायला हवा असं फडणवीस यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. राज्यातल्या लक्षावधी तरुणांसाठी तसंच कृषी व्यवसाय सोडणाऱ्या युवकांसाठी रोजगार निर्मिती करणं आवश्यक आहे असं मत रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी व्यक्त केलं. ते आज मंत्रालयात स्टार्टअप विषयीच्या परिषदेत बोलत होते. स्टार्टअप अंतर्गत नव्या उद्योगांमध्ये धोके पत्करण्यासाठी प्रोत्साहन मिळावं या दृष्टीनं त्यांना सुरक्षा कवच दिलं जावं असं राजन म्हणाले. उद्योगस्नेही वातावरण, नवे उद्योग सुरू करणं किंवा त्यातून बाहेर पडण्यासाठीच्या सुविधा द्यायला हव्यात अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. कडक किचकट नियमन आणि इन्स्पेक्टर राज अशा गोष्टी स्टार्टअपसाठी अडचणीच्या ठरू शकतात असंही राजन म्हणाले. बँकिंग व्यवहारातल्या क्रांतीमुळे छोट्या वित्तीय संस्थांना मदत मिळू शकेल असं राजन यांनी सांगितलं. बिगर बँकिंग वित्तीय संस्थांच्या उभारणीची प्रक्रिया अधिकाधिक सोपी, गतिमान आणि पारदर्शक करण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँक प्रयत्नशील आहे असं रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर आर गांधी यांनी म्हटलं आहे. असोचेमनं आयोजित केलेल्या एका परिषदेत ते आज मुंबईत बोलत होते. या वित्तीय संस्थांची नोंदणी प्रक्रिया सुटसुटीत करण्यासोबतच ती पूर्णपणे ऑनलाईन करून आवश्यक कागदपत्रांची संख्या कमी करण्याच्या दिशेनं रिझर्व्ह बँकेचे प्रयत्न सुरू असल्याचं गांधी म्हणाले. पी टू पी अर्थात पिअर टू पिअर कर्जदायी योजनेविषयी रिझर्व्ह बँक लवकरच बँकेच्या संकेतस्थळावर माहिती उपलब्ध करून देईल असं त्यांनी यावेळी सांगितलं. याविषयी जनतेकडूनही अभिप्राय आणि मतं मागवली जातील, तसंच सेबी अर्थात भारतीय रोखे आणि विनिमय मंडळाशी चर्चा केली जाईल असं ते म्हणाले. उत्पादन कर रद्द करावा या मागणीसाठी राजधानी दिल्लीसह देशाच्या अनेक भागात सराफा व्यावसायिकांनी आजपासून पुन्हा संप पुकारला आहे. तीन दिवसांचा हा संप असून काही सुवर्णकारांनी आज आपल्या मागण्यांसाठी नवी दिल्लीत जंतर मंतर इथे आंदोलन केलं. या संदर्भात आमची सरकारशी चर्चा सुरू असून लवकरच सकारात्मक तोडगा निघेल अशी अपेक्षा रत्न आणि दागिने संघटनेचे संचालक अशोक मितावाला यांनी व्यक्त केली. या संघटनेनं या संपाला पाठिंबा दिलेला नाही. या संपाला संमिश्र प्रतिसाद मिळाला. दरम्यान सुवर्णकारांच्या संपामुळे कारागिरांचं नुकसान होत असून सरकारनं या प्रकरणी लवकर तोडगा काढावा अशी मागणी शिवसेना खासदार अरविंद सावंत यांनी आज लोकसभेत केली.
संगीत रंगभूमी ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासातलं मानाचं पान. संगीत नाटकांच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीच्या वैभवशाली इतिहासाचं दर्शन होतं. नाट्यसंगीताचा अनमोल ठेवा आपल्याला लाभलेला आहे. संगीत रंगभूमीला मान देत केंद्र सरकारच्या संगीत नाटक अकादमीच्या वतीनं दोन हजार पंधरा या वर्षाचे पुरस्कार काल जाहीर करण्यात आले. या निमित्तानं संगीत नाटकांची एकूण वाटचाल आणि स्थितीविषयी अधिक जाणून घेण्यासाठी या क्षेत्रात गेली अनेक वर्ष कार्यरत असलेले संगीत नाट्यकर्मी, गायक, अभिनेते श्रीकांत दादरकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार श्रीकांतजी, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार नमस्कार.
आणि खरंच आहे, संगीत रंगभूमी म्हणलं की असा एक दैदिप्यमान असा वारसा सगळ्यांच्या आपल्या नजरेसमोर येतो.
जवळजवळ एकशे पन्नास वर्षाचा
हां, तर आता ह्याच्यामधले नेमके कुठले टप्पे आपण सांगू शकतो, काय सांगू शकतो?
हा दीडशे वर्षांचा एवढे मोठे टप्पे सांगणं ह्या वेळेच्या बंधनात अशक्य आहे.
हम्म हां
पण सांगण्यापूर्वी मला सर्वप्रथम हे संगीत नाटक अकादमीचे जी लिस्ट जाहीर झाली त्यामध्ये प्रदीप मुळ्यांचं नाव आहे, तर त्यांचं मला ह्या निमित्ताने प्रथम अभिनंदन करायचं आहे.
हम्म हां हो, नक्कीच नक्कीच.
विशेष म्हणजे आमच्या रंगशारदा या संस्थेतर्फे आम्ही एक संगीत नाटक शिल्पकाराच्या जीवनावरचं केलं होतं आणि त्याला प्रदीप मुळ्यांनी फार उत्कृष्ट असं नेपथ्य त्यांनी आम्हाला दिलं होतं.
हां, बर. हम्म हम्म हम्म
त्यामुळे त्यांच्यासारख्या नाट्यकर्मीला हा पुरस्कार मिळतोय याचा मला खूप आनंद आहे.
खरंच खूप आनंदाची. नाही, म्हणजे मला असं म्हणायचं की संगीत रंगभूमी या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे, जे आतून प्रयत्न होत आहेत मनापासून, त्याच्यामुळेच आज काय टप्पे.
अगदी अगदी खरं आहे. होय होय होय. तर ह्या संपूर्ण वाटचालीमध्ये आपण सगळा इतिहास पाहण्यापेक्षा त्यातले जे काही महत्त्वाचे प्रायोगिकतेचे जे टप्पे आहेत त्याकडे आपण प्रथम प्रेक्षकांचं लक्ष वेधूया.
हां हां हं नक्की. हं
अगदी सुरुवातीला नारायणराव बालगंधर्व या भास्कर बुवा यांनी जे अगदी राजदरबारी जे रागसंगीत किंवा कोठीवरचं रागसंगीत जे अडकून राहिलं होतं ते सामान्य प्रेक्षकांना संगीत नाटकाच्या माध्यमातून सादर केलं.
हो हं हं
हा एक त्यांचा पहिला प्रयोग होता. त्यानंतर रांगणेकर, केशवराव भोळे, ज्योत्स्नाबाई यांनी ही भावगीताकडे थोडंसं ते संगीताचा अतिरेक झाल्यामुळे ते भावगीताकडे वळवलं आणि कुलवधूसारखं नाटक सादर केलं आणि त्यामुळे एक वेगळी संगीताची वेगळी पार्श्वभूमी तयार झाली.
हो हं हां हां हं
त्यानंतर विद्याधर गोखले, वसंत देसाई, भालचंद्र पेंढारकर यांचं पंडितराज जगन्नाथ आलं.
हं हं हो
त्यामध्ये पुष्कळ सिनेमॅटिक अशा पद्धतीचं त्यांनी तंत्र त्यामध्ये वापरलं, नृत्याची त्याला जोड दिली.
हं वा, जोड दिली. हां
त्यामुळे विविध विषय, विविध संगीत ह्या ह्याचा एक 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 प्रयोग, मुळात नाटक ही प्रयोगक्षम अशी कला आहे आणि असे असे हे प्रयोग होत गेले.
हं नक्कीच.
त्यानंतर बघा कानेटकर, वसंतराव, त्यानंतर अभिषेकी बुवा, त्यानंतर दारव्हेकर, ह्या लोकांनी सुद्धा लेकुरीच्या निमित्ताने अगदी ट्रॅक्स, साऊंड ट्रॅक्स वापरले.
हो. हो. हो.
त्यानंतर कट्यारमध्ये रिव्हॉल्विंग जे स्टेज केलेलं होतं, असे वेगळे वेगळे प्रयोग या लोकांनी खूप केले.
हं, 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 हं. हं.
पण एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर स्वरसम्राज्ञी हे पण एक अतिशय महत्त्वाचं नाटक की ज्यामुळे अगदी लोकसंगीतासारख्या लावणी वगैरेच्या याच्यापासून शास्त्रीय संगीताचा बाज इथपर्यंतचे विविध संगीत प्रकार आमचे निळकंठबुवा अभ्यंकर यांनी त्यातनं संगीतातनं सादर केले होते.
हं. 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 हां. त्याच्यात. हं.
तसंच बावनखणी हे सुद्धा एक गोखल्यांचं उत्कृष्ट प्रायोगिक संगीत नाटक आहे असं मला वाटतं.
हो. नाही. हं.
आणि हे इतके विविध विषय लेखकांनी आणलेले, नेपथ्यकारांनी त्यामध्ये मदत केलेली, संगीतकारांनी, वेगवेगळे गायक नट नट्या ह्यांच्या सगळ्यांच्या ह्या कॉन्ट्रीब्युशनमधनं ही मोठी परंपरा उभी राहिली.
हं. हं. योगदानामुळे. हं. आता पण दीडशे वर्षाचा जेव्हा आपण तुम्ही चार टप्प्यांमध्ये सांगितलं, अतिशय म्हणजे इतकी नावं ऐकतानाच असं ते डोळ्यासमोर, पण तरीही मधला एक कालखंड असा होता की संगीत नाटक एकदम त्याला बिलकुल राजाश्रय नव्हता, प्रतिसाद नव्हता.
होय, मोठी ना.
त्याच्या मागची नेमकी कारण आपण
हो, तो एक मधला एक काळ असा येऊन गेला हे खरं आहे. त्यामध्ये काय आहे, तो मुख्यतः तो काळ दुसऱ्या महायुद्धानंतरचा होता.
हं. अस्थिरतेचा म्हणू शकतो म्हणजे.
खूप अस्वस्थता होती लोकांमध्ये आणि एकंदर सगळ्या प्रायोरिटीज लोकांच्या बदललेल्या होत्या.
हं. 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 हं.
वेळ नव्हता, स्वास्थ्य हरवलं होतं, आपल्या पोटापाण्याच्या उद्योगाला लोकांना लागणं फार गरजेचं होतं.
हं. हं.
आणि मुख्यत्वे म्हणजे चित्रपटाचा खूप मोठा प्रभाव त्या काळात, बोलपट चित्रपट आले, त्याचा संगीत नाटकावरती खूप प्रभाव झाला आणि मध्ये त्यामुळे ते काही काळ हरवलं गेल्यासारखं झालं होतं, हे मात्र खरं आहे.
हां. हं. हो, सुरू. हं. हं. हं.
पण त्यानंतर हे जे विद्याधर गोखले, वसंत देसाईजी मगाशी नावं घेतली, त्यांचं पंडितराज जगन्नाथ नाटक आल्यानंतर पुन्हा तो एकदा सुवर्णकाळ लोकांना पाहायला मिळाला.
हं. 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 हं.
जवळजवळ एकोणीसशे साठ पासून पंच्याऐंशी पर्यंत, एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत हा संपूर्ण मोठा काळ हा त्यांना पाहता आला, हे मात्र खरं आहे.
हं. हं. पण म्हणजेच या संगीत नाटकांमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रयोग सातत्याने होत गेले आणि त्याच्यामुळेच लोकाश्रय परत यांना मिळत गेला.
मिळत गेला.
सध्याची परिस्थिती आपण काय सांगू शकतो, किंवा तुम्ही या क्षेत्रामध्ये असं बरीच वर्ष आहात, तुमचे नेमकं निरीक्षण म्हणा किंवा तुमचा विचार या सगळ्या बाबतीत काय असेल?
होय. नाही, काय हे विद्याधर गोखले संगीत नाट्य प्रतिष्ठान याच्या माध्यमातून आम्ही गेली जवळजवळ बारा वर्ष मुंबईत आणि गेली सहा वर्ष पुण्यामध्ये केवळ आणि केवळ नाट्यसंगीताचा प्रसार आणि प्रचार व्हावा या हेतूने आम्ही एक दोन वर्षाचा अभ्यासक्रम केला आहे.
हां. हं. बर.
आणि त्याला खूप मोठे मोठे दिग्गज गायक नट आणि नट्या आमच्याकडे येऊन शिकवतात.
हं. बर. हं.
आणि हा दोन वर्षाच्या अभ्यासक्रमाला दर सहा महिन्यांनी परीक्षा होते, त्याचे काही ऑडिशन टेस्ट घेऊन आम्ही विद्यार्थी त्यातनं तयार केलो.
हं. बर.
जवळजवळ तीनशे चारशे विद्यार्थी आता हे गेले दहा बारा वर्षातनं आहेत आणि ते विविध ठिकाणी कार्य पण करीत आहेत.
बर.
पण ह्या सगळ्यामध्ये आम्ही सुवर्ण तुला एक नाटक त्यातनं प्रोडक्शन केलं होतं, मंजिरी केलं होतं, संशय केलं केलं होतं.
बर.
माझा एक धाकटा मुलगा अद्वैत, त्यांनी एक मिरासदारांच्या खूप कल्पनारम्य कथेवरती संगीत कोणे एकेकाळी नावाचं एक नाटक लिहिलं होतं आणि माझा मोठा मुलगा ओंकार त्यांनी त्याला संगीत दिलं होतं आणि ते खूप छान असं गोड रम्य नाटक ते एक झालं होतं.
हं. बर. हं. वा.
ते नवीन लोकांना ते खूप आवडलं होतं.
हं, हं.
पण तरीसुद्धा त्याचे सातत्याने आम्ही प्रयोग करू शकलो नाही, त्यामुळे त्याची लोकप्रियता तेवढी झाली नाही.
हं.
पण असा हा चित्तवेधक जो अनुभव आहे संगीत नाटकाचा, तो आता आमच्याकडे जे तरुण शिकायला येतात त्यांना नुसतं सांगून काही कळत नाही.
हं. हां, हां. बर.
आम्ही आपलं सांगायचं ती ऑर्गनचे सूर वाजले आणि धूप सुरू झाला की असं वातावरण व्हायचं आणि तसं वातावरण व्हायचं, त्याला काही अर्थ नाही.
हं. हां. हो, हो. हं. हं.
काही तो जो तो जो थरार होता नाट्या नाटकाचा, संगीत नाटकाचा, तो त्यांना नेमका अनुभवायला आता मिळतोय, नाही म्हणायला तसं नाही आहे.
हं, हं. हं, हं, हं. हो. हं.
पण तरीसुद्धा मला काय वाटतं, ह्या जुन्या ज्या नाट्य संहिता आहेत आणि ज्या आता नवीन पद्धतीने सादर केल्या जातात त्यामध्ये कालानुरूप काही त्या रंगवृत्ती ज्या केल्या जातात, रंगावृत्ती त्याची छोटी करावीच लागते ऑब्व्हियसली, आता काळानुरूप थोडासा बदल हा आवश्यक आहे.
हं. हं. बदल. बर. हो. हो, बरोबर आहे. हो, हो, हो.
पण पूर्वी अगदी दीड दोन तासाच्या सुद्धा रेडिओसाठी रंगावृत्ती केल्या जायच्या.
हं.
ह्यामध्ये होतंय का आत्ताच्या, असं मला वाटतं, ह्या ज्या रंगावृत्ती नवीन जुन्या संहितेच्या सादर केल्या जातात त्यामध्ये त्यातला जो मुख्य नाट्य अनुभव आहे, त्यातलं जे मुख्य नाट्य आहे, त्याचा जो नाट्य संघर्ष आहे तो बाहेर येत नाही.
हं. हां. हं. बर.
केवळ गाणं, ते असं भारावून जाणारं गाणं फक्त ऐकलं जातं, लोकांना ऐकवलं जातं.
हं. हं, हं.
आता माझ्याकडे जी तरुण मुलं मुली आमच्याकडे ज्या शिकायला येतात त्यांना विचारतो, तू काल बा कुठलं नाटक पाहिलंस? अमुक अमुक संगीत नाटक पाहिलं.
हं, हं.
काय रे त्याचं कथानक तुला सांगता येईल का असं विचारलं ना तर त्यांना सांगता येत नाही.
सांगते. पण म्हणजे संहिता हरवलेली आहे, कमी पडते, काय वाटतं? तुमची निरीक्षणं तुम्ही आम्हाला सांगितलात तर.
निरीक्षण म्हणजे असं आहे की त्यामधनं जो नेमका नाट्यानुभव आहे ना तो तेवढा त्यातनं बाहेर येत नाही.
हं. बर.
त्यामधलं केवळ संगीत बाहेर जास्त प्राकर्षाने आता दाखवलं जातं, तसं होऊ नये.
हेच जास्त येते. पण आता हा जो चांगला प्रतिसाद मिळतो तर त्याच्यामध्ये अलीकडे जे चित्रपट आलेले म्हणजे बालगंधर्व आला असेल, नटसम्राट आलेला आहे, कट्यार, याचाही काही फायदा झालेला आहे का?
निश्चित फायदा आहे. बालगंधर्व, कट्यार हे जे सिनेमे आले त्याचा निश्चित फायदा आहे, नाही असं नाही.
हां.
तर त्या अनुषंगाने मला आणखीन पण एक असं सुचवायचं आहे की असेच संगीत नाटकांचे विषय आहेत, होनाजी बाळासारखा एक विषय आहे, स्वरसम्राज्ञी हा विषय, ह्यावर सुद्धा पंडितराज जगन्नाथ हा एक विषय आहे की त्यावरती सुद्धा उत्कृष्ट संगीत चित्रपट कलाकृती अगदी निश्चित निर्माण होऊ शकेल, याचा जरूर विचार व्हावा.
बर. हं. बरं. पण एकंदर पण आता एकंदर संगीत रंगभूमीकडे तरुण वर्ग येऊ लागलेला आहे, हे एक आशादायक चित्र आहे.
हे अगदी आशादायक. कारण
पण मग आपण सरकारला या बाबतीत काही सूचना म्हणजे तुम्ही काय सांगू शकाल?
नाही, मला निश्चित सरकारला सुद्धा सूचना की आता त्या मानाने पूर्वी आमच्याकडे अगदी सिनियर लोक येत होती शिकायला, आता दहा बारा वर्षात बराच फरक पडलाय.
<laughs>
ऐंशी टक्के तरुण मुलं मुली येत आहेत.
बर.
आणि ह्याच्यामध्ये मला एक मुख्य असा एक सूचना अशा करायच्या आहेत की जे आता हे जे नाट्य निर्माते आहेत, जे प्रमुख नाट्य निर्माते आहेत, त्यांनी निदान सगळ्यांनी चार पाच जणांनी एवढं जरी जरी ठरवलं ना की नवीन संहिता आणि नवीन संचातल्या मुला मुलींना घेऊन एक रविवार दुपार किंवा अख्ख्या महिन्यातली एखादा रविवार दुपार किंवा दोन रविवार दुपार जर ह्या संगीत नाटकासाठी त्यांनी जर दिल्या, त्यांना काही अशक्य नाही, एवढ्या मोठे संगीत निर्माते आहेत, तर त्यांनी दिलं तर फार बरं होईल.
हां. हं. हां.
आणि दुसरी एक शासनाला माझी अशी एक विनंती आहे की राज्य नाट्य स्पर्धा होतात, संगीत राज्य नाट्य स्पर्धा. मी आता यावर्षी रत्नागिरीला परीक्षक होतो. बत्तीस नाटकं संगीत नाटकं यावर्षी आली होती, कधी नव्हे ते इतकं रेकॉर्ड होतं. त्यातली जवळजवळ वन थर्ड नवीन पण होती संहिता. पण असा प्रयोग जुन्या संगीत नाटकावरून नवीन नाटकांचा प्रयोग करण्यामध्ये तेवढी ती टिकत नाहीत. तर निदान एक वर्षाआड त्यांनी केवळ आणि केवळ संगी नवीन संहिता असलेल्या संगीत नाटकांचे एक स्पर्धा घ्यावी अशी माझी त्यांना विनंती आहे.
हं. हं. वा. हं. खूप छान सूचना आहे आणि संगीत रंगभूमीला याचा खूप फायदा पण नक्की होईल.
खूप फायदा होईल, नवीन लेखक येतील, दिग्दर्शक येतील.
आणि तुम्ही जे एक आशादायी चित्र तुम्ही निर्माण केलेलं आहे आणि खूप छान माहिती दिली त्याबद्दल अनेक धन्यवाद.
निश्चित आहे, निश्चित आहे. अरे धन्यवाद.
बातम्यांकडे वळूया. राज्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या महासंचालकपदी भारतीय पोलीस सेवेतले वरिष्ठ अधिकारी सतीश माथुर यांची नियुक्ती झाली आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या बॅचचे भारतीय पोलीस सेवेतले अधिकारी असलेल्या माथुर यांनी पुण्याचे पोलीस आयुक्त म्हणून कार्य केलं आहे. जागतिक हिवताप निर्मूलन दिनानिमित्त हिंगोली इथे जनजागरण रॅली तसंच प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचं उद्घाटन आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या हस्ते झालं. जिल्ह्यातली वीस गावं हिवतापासंदर्भात जोखमीची असून या गावांमध्ये मनरेगा योजनेमधून शोषखड्डे बनवणार असल्याचं जिल्हाधिकारी तुकाराम कासार यांनी सांगितलं. नागरिकांनी हिवताप निर्मूलन आणि कीटकजन्य इतर रोग नियंत्रणात ठेवण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं. धुळ्यातही आज हिवतापाबाबत जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश देशमुख यांच्या हस्ते दीप प्रज्वलन झाल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. हिवताप टाळण्यासाठी उपाययोजना करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. नंदुरबार इथेही कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत आरोग्य विभागातल्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राधाकृष्ण गमे यांच्या हस्ते या कार्यशाळेचं उद्घाटन झालं. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी हिवतापासंदर्भात जनजागृती करण्यासाठी शहरातून रॅली काढली होती. जर्मनीत सुरू असलेल्या स्टुटगार्ट ग्रांप्री टेनिस स्पर्धेत भारताची सानिया मिर्झा आणि स्वित्झर्लंडच्या मार्टिना हिंगिस जोडीचा अंतिम फेरीत पराभव झाला. महिला दुहेरीच्या अंतिम सामन्यात गार्सिया म्लादोनोविक जोडीनं सानिया मार्टिना जोडीचा सहा दोन एक सहा सहा दहा अशा सेटमध्ये पराभव केला.
आणि आता हवामान वृत्त. देशभरात सतरा ठिकाणी चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानाची नोंद झाली आहे. उत्तर ओदिशामधल्या तितलागड इथे काल सर्वाधिक अठ्ठेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. ओदिशामध्ये उष्माघातामुळे अठ्ठ्याऐंशी जणांचा मृत्यू झाल्याची माहिती विशेष मदत कार्य अधिकारी कार्यालयानं दिली आहे. आणखीन काही दिवस तापमान इतकंच राहील असा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवला आहे. एकीकडे उन्हाची काहिली होत असताना आसाम आणि अरुणाचल प्रदेशमध्ये मात्र मुसळधार पावसानं थैमान घातलंय. एक लाख नागरिक या पुरामुळे बाधित झाले आहेत. राज्यात सर्वात जास्त तापमान चंद्रपूर इथे त्रेचाळीस पूर्णांक सहा दशांश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. येत्या अठ्ठेचाळीस तासात मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची तर याच काळात राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान तेहतीस, किमान चोवीस, नागपूर चव्वेचाळीस आणि चोवीस, पुणे एकोणचाळीस आणि सतरा, औरंगाबाद चाळीस तेवीस, नाशिक सदतीस एकोणीस, कोल्हापूर एकोणचाळीस एकवीस, रत्नागिरी तेहतीस तेवीस, सोलापूर बेचाळीस चोवीस आणि अमरावती एकेचाळीस आणि पंचवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जाचाकाठी घालून डान्स बार बंद करण्याचा प्रयत्न करू नका, सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला खडसावलं. दोन हजार सहाच्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातल्या आठ आरोपींची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता. सरकारच्या उपाययोजना आणि लोकांकडून होणाऱ्या मागणीत घट झाल्यामुळे तुरीसह इतर डाळींच्या मागणीत घट. प्रत्येक युवक युवतीला अठराव्या वाढदिवसाला मतदार ओळखपत्र भेट द्या, राज्यपालांची सूचना. दुष्काळ निवारणासाठी राज्य सरकारची जागतिक बँकेकडे पाच हजार कोटी रुपयांच्या कर्जाची मागणी. उत्पादन कर रद्द करण्याच्या मागणीसाठी देशभरात अनेक ठिकाणी सराफा व्यावसायिकांचा पुन्हा बंद. आणि देशभरात अनेक ठिकाणी उन्हाची काहिली, मात्र आसाममध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.